काही दिवसांपासून मराठी भाषा, मराठी माणसांना होणारी परप्रांतीयांकडनं मारहाण हा मुद्दा चांगलाच गाजतोय. अशातच maharashtra नवनिर्माण सेनेचे नेते sandeep deshpande यांनी मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या एका भाषणाची क्लिप social media वर शेअर केली आहे. sandeep deshpande यांनी शेअर केलेल्या व्हिडिओ क्लिपमध्ये 2017 मधलं राज ठाकरेंचं भाषण आहे. देशपांडे यांनी ही व्हिडिओ क्लिप शेअर करताना मराठी माणसासाठी पायही चाटू, वेळ पडल्यास मराठी माणसासाठी पायही छाटू आणि मराठी माणसाच्या नावावर स्वार्थ साधायचा प्रयत्न केला तर अद्दलही घडवू, राजसाहेब ठाकरे यांचा फेब्रुवारी 2017च्या भाषणातला अंश अशी कॅप्शन दिली आहे.
raj thackeray हा स्वतःसाठी किंवा पक्षासाठी नाही, मराठी माणसासाठी म्हणून कोणाच्याही पाय चाटेल, कोणाच्याही पाय चाटेल मी मराठी माणसासाठी. पण mumbai महाराष्ट्रापासून स्वतंत्र करण्याचा जर डाव घेतला तुम्ही हातामध्ये तर मी पाय छाटेल.